नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. घर कर लकी ड्रॉ बक्षीस वितरण सोहळा संपन्न. सरपंचाच्या संकल्पनेतून ग्रामपंचायतीचा अभिनव उपक्रम. 5 फेब्रुवारी 2025 ते 31 फेब्रुवारी 2025 या कालावधीत संपूर्ण घर कर व पाणी कर भरणाऱ्या नागरिकांसाठी लकी ड्रॉच्या माध्यमातून ठेवण्यात आलेल्या बक्षिसांचा वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. हा बक्षीस वितरण सोहळा 28 एप्रिल रोजी स्थानिक नांदेड येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना ग्रामपंचायतीचे घरकर वेळेवर भरणाऱ्या नागरिकांना प्रोत्साहन देण्यासाठी हा उपक्रम यशस्वीरित्या राबविला असून यापुढेही असे उपक्रम नियमितपणे राबविले जाणार असल्याचे प्रतिपादन सरपंच अरुण बावनकर यांनी आपल्या भाषणातून केले. पुढे बोलताना त्यांनी अशा उपक्रमातून ग्रामपंचायतीला वेळेत घरकर मिळवता येते, त्यामुळे असे उपक्रम प्रत्येक गावातील ग्रामपंचायतीने राबवण्याचा सल्लाही त्यांनी यावेळी दिला. या बक्षीस वितरण सोहळ्याला नांदेडचे सरपंच अरुण बावनकर, उपसरपंच मनोहर बोरकर, ग्रामसेवक SV Patil, ग्रामपंचायत सदस्य रामप्रभू साटवणे, विलास मांडवकर, शिल्पा सांगोळे, प्रियंका मेश्राम, नलुताई नेवारे, ज्ञानेश्वरी खोब्रागडे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष दिनकर हजारे, तेजराम हजारे, रमेश सांगोळे, माजी उपसरपंच विनोद साटवणे, माजी सदस्य जनार्दन आकरे, माजी सरपंच सविता बावनकर, रोजगार सेवक हरगोविंद नागपुरे, ग्रामपंचायत लिपिक अनिल नेवारे, पाणीपुरवठा कर्मचारी पांडुरंग वलथरे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक भूषण कुमार मेश्राम, सहाय्यक शिक्षक गजेंद्र बोखारे, लालाजी बावनकर, अंकित बावनकर, संगणक परिचालक रुपाली वैद्य यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लकी ड्रॉच्या माध्यमातून यशवंत बावनकर यांना प्रथम क्रमांकाचे बक्षीस सायकल, कोमल दुधकवर यांना द्वितीय क्रमांकाचे बक्षीस स्टडी टेबल, तर प्रल्हाद आकरे यांना तृतीय क्रमांकाचे बक्षीस LED वॉलघडी प्रदान करण्यात आली. या प्रथम तीन बक्षिसांसह येथे वेळेत घर कर भरणाऱ्या ग्रामस्थांसाठी भरपूर आकर्षक बक्षिसांचा भडीमार होता. नागरिकांवर असलेल्या घरकराचे नागरिक स्वयंस्फूर्तीने भरणा करीत नाही, परिणामी अनेक कामे आणि कर्मचाऱ्यांचे देयके प्रलंबित राहतात. त्यामुळे हे घर कर लोकांनी वेळेत भरावे याकरिता येथील सरपंच अरुण बावनकर यांनी लकी ड्रॉच्या माध्यमातून वेळेत घरकर भरणाऱ्यांना बक्षीस देण्याची अभिनव संकल्पना ग्रामपंचायतीमध्ये मांडली आणि ती अंमलात आणली.